आज हर्सूल मधले हे जे बांधव आहेत, ज्यांना बेघर करण्यात आलेलं आहे प्रशासनाने आणि कुठल्याही प्रकारची त्यांची निवासाची व्यवस्था करण्यात आली नाही, त्याबद्दल आम्ही या प्रशासनाचा धिक्कार करतोय आणि यांना ताबडतोबीनं यांना घरं दिली पाहिजेत. सरकार म्हणतंय की आम्ही दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही माणसाला विना घर ठेवणार नाहीत, परंतु आज दोन हजार पंचवीस मध्ये ज्यांनी स्वतःच्या कष्टाने घामाने जी घरं बनवली ती तोडण्याचं काम हे सरकार करतंय, याचा खरं म्हणजे आम्ही निषेध करतोय आणि सरकारला आणि प्रशासनाला आवाहन करतोय की यांना ताबडतोबीने पंतप्रधान आवास योजने किंवा रमाई घरकुल योजनेमध्ये यांना ताबडतोबीने घरं मिळवून दिली पाहिजेत आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. मला पूर्ण खात्री आहे की आता आम्ही रिपब्लिकन सेना पूर्ण ताकदीनिशी यांच्या पाठीमागे उभे राहतोय आणि यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही रिपब्लिकन सेना गप्प बसणार नाही. आमचे संभाजीनगरमधले सर्व कार्यकर्ते त्या खांद्याला खांद्या लावून या सर्व लोकांबरोबर यांच्या आंदोलनामध्ये सहभागी होतील आणि आयुक्तांना जाब विचारण्यासाठी एक दोन दिवसामध्येच आमचे कार्यकर्ते आणि हे सर्व मंडळी आयुक्तांना भेटल्या जातील एवढं मी सांगतो आणि यांना न्याय मिळाल्याशिवाय रिपब्लिकन सेना गप्प बसणार नाही असं आपल्या आश्वासन देतो.
तर साहेब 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 आपण आता सत्ताधारी पक्षासोबत आहोत. आपण सत्ताधारी पक्षासोबत असताना हे प्रश्न का
आम्ही सत्ताधारी आहे का? मी सत्ताधारी पक्षाबरोबर नाही, मी त्यांच्या एका गटाबरोबर कार्यकर्त्यांच्या संदर्भामध्ये राजकीय युती केलेली आहे. तरी हा प्रश्न मला आत्ता कळलेला आहे. हा प्रश्न हे पद मी घेऊन जाणार आहे आणि तिथं एकनाथ शिंदेशी मी बोलीन याबद्दल. परंतु आज हे जे झालेलं आहे महानगरपालिकेने तोडकाम केलेलं आहे, त्यामुळे ह्या महानगरपालिकेच्या प्रशासनाशी या संदर्भात असल्यामुळं त्यांनी सुद्धा इकडच्या जे आमचे कार्यकर्ते असतील ते इकडे सुद्धा आवाज उठवतील. मी तिकडे त्यांना जाऊन याच्याबद्दल चर्चा करीन आणि याच्यावरती कसा मार्ग काढता येईल याबद्दल पाहणार आहे.
साहेब, दोन दोन गोष्टी सुरू झालेल्या आहेत. एक, शहरांमध्ये ज्या आंबेडकरी वस्त्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला गायरान पट्टे जे आहेत, गायरान जमिनी आहेत, ते त्यांना तिथून हाकलण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं होतं. याबद्दल पक्षाने का आता भूमिका घ्यायचं ठरवलेलं आहे काही?
आमची आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर इलेक्शनमध्ये ह्या लोकांचे वोट चालतात तर त्यांची घरं सुद्धा चालायला पाहिजे, ही आमच्या रिपब्लिकन सेनेची भूमिका आहे.
हे गायरान पट्टे नव्वदच्या नंतर पुन्हा हे झालेले नाहीत, त्याच्याबाबत आता पुढची काही डेडलाईन वाढली पाहिजे का? जे लोकांच्या नावावर घरपट्टे जमीन पट्टे झालेले नाहीत त्यांच्या नावावर झाल्या पाहिजे, यासाठी काही पक्ष घेणार आहे का भूमिका?
आमची भूमिका अशी आहे की मुंबईमध्ये दोन हजार दहा पर्यंतच्या झोपड्यांना मान्यता देऊन एस आर ए मध्ये, मुंबईमध्ये जी एस आर ए स्कीम म्हणजे स्लम रिहॅबिलिटेशन ऑथॉरिटीच्या नावाखाली जी स्कीम चालते त्यांना फुकट घरं दिली जातात. तर मग ह्या ग्रामीण भागातल्या लोकांना अशा पद्धतीची घरं का दिली जात नाही? ग्रामीण भागातल्या या जनतेवर का अन्याय केला जातो हा आमचा सवाल असेल. आणि या संदर्भात आम्ही आवाज म्हणजे आम्ही उपमुख्यमंत्र्यांशी भेटणार आहोत आणि त्याच्याबद्दल याबाबत चर्चा करू.
सर, गेल्या सात महिन्यापासून लोक रस्त्यावर आंघोळ करतात आया बहिणी. इथे श्रीमंतांच्या सदनिका तशाच आहेत, पण गरिबांना बेघर करून रस्त्यावर आणलेलं आहे. तुम्ही कसं बघताय सर, आता यांना तातडीने न्याय मिळेल का?
माझा प्रयत्न असणार आहे, मी प्रयत्न नक्की करीन. या संदर्भामध्ये मी या आठवड्यामध्ये एकनाथ शिंदेना भेटून या संदर्भात चर्चा करीन आणि नक्की याच्यातून काहीतरी मार्ग आपण नक्की काढू अशी मला आशा आहे. धन्यवाद.